KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. आताची सर्वात मोठी बातमी, नांदेडमध्ये सुद्धा औषधाचा पुरवठा रॅकेटकडून करण्यात आल्याची बाब नुकतीच पुढे आली आहे. बनावट औषधाचे जाळे संपूर्ण महाराष्ट्रभर पसरले की काय असे वाटू लागले आहे. कारण बीड, अंबाजोगाई, वर्धा, भिवंडी, पुणे, त्यानंतर नांदेडमध्ये सुद्धा औषधाचा पुरवठा रॅकेटकडून करण्यात आल्याची नुकतीच बाब पुढे आली आहे. नांदेड येथेही कंत्राटदाराकडून पुरवण्यात आलेल्या अँटीबायोटिकच्या बनावट गोळ्या सापडल्या असून जवळपास 1.5 लाख गोळ्यांचा हा साठा सील करण्यात आला आहे. या गोळ्या तपासणीसाठी अन्न व औषधी प्रशासन विभागाकडे पाठवण्यात आल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील शासकीय अहवाल तब्बल 1.25 वर्षानंतर रुग्णालयांना सादर केला. काही खाजगी कंत्राटदाराकडून औषधी गोळ्यांचा पुरवठा केला जातो, परंतु यात काही कंत्राटदाराकडून बनावट औषधाचा पुरवठा केला जात असल्याचे प्रकरण अंबाजोगाई येथे उघडीस आले. या पाठोपाठ वर्धा, भिवंडी, पुणे येथेही बनावट औषधासाठ्याचे असल्याचे उघड झाले आहे. तसेच नांदेड येथे एका कंत्राटदाराकडून पुरवण्यात आलेला औषधी साठा बनावट असल्याचे आढळून आले आहे. येथील शासकीय रुग्णालयात MX नावाच्या अँटीबायोटिक गोळ्यांचा साठा पुरवण्यात आला होता. त्यातील जवळपास 1.5 लाख गोळ्या अजूनही शिल्लक आहेत. या गोळ्यांचा सर्व साठा सील करण्यात आला आहे. सदर गोळ्या तपासणीसाठी अन्न व औषधी प्रशासन विभागाकडे पाठवण्यात आले आहेत. त्यांचा अहवाल प्राप्त होताच पुढील कारवाई तो शासनाकडे पाठवण्यात येईल, अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर यांनी दिली आहे. दरम्यान राज्यातील अनेक जिल्ह्यात या बनावट औषधांचा पुरवठा केला जात आहे. ही बाब आता पुढे आल्याने बनावट औषध निर्मिती व विक्री प्रकरणात आंतरराज्य टोळी अस्तित्वात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. नांदेड येथेही बनावट औषधी सापडल्याने आरोग्य यंत्रणेची झोप उडाली आहे, तर नागरिकांमध्येही खळबळ उडाली आहे. नांदेड येथील जिल्हा रुग्णालयासह ग्रामीण भागात असलेले उपजिल्हा रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र येथेही अशा बनावट औषधांचा काही पुरवठा झाला आहे का, याची माहिती प्रशासनाकडून घेतली जात आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
KTN Maharashtra news गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सेवेमध्ये बातम्याच्या रूपाने आपल्याला माहिती पुरवत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या चॅनेलला आपण सबस्क्राईब केलात आणि अनेक नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हमेशाच प्रयत्नशील आहोत. परंतु अजूनही काही माझ्या बंधू भगिनींनी आमचं चॅनल KTN Maharashtra news म्हणजेच किनवट टुडे न्यूजला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही. त्यामुळं आपल्यापर्यंत प्रत्येक बातमी पोहोचू शकत नाही. त्यासाठी प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठीच फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमची बातमी तुमच्यापर्यंत ताबडतोब पोहोचेल. चॅनल सबस्क्राईब करण्याचा उद्देश अनेकांना माहीत नाही, परंतु चॅनल सबस्क्राईब केल्याने आपल्या यूट्यूबवर एक नोटिफिकेशन येईल आणि ते आमच्या बातमीचे असेल आणि त्याला जर क्लिक केलं तर बातमी सुरू होईल. यासाठीच चॅनल सबस्क्राईब करा अशा प्रकारचं आम्ही सांगत असतो. दुसरा काही उद्देश नाही, फक्त बातम्या पहा, परंतु चॅनललाही सबस्क्राईब करा.